नमस्कार मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> आजची जी स्टोरी आहे ना, ह्या स्टोरीचा अर्थ आपण काय घ्यायचा सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, फार घेण्यासारखा विषय आहे. आपण आपलं मुलगा आणि मुलगी ह्यांचं पालन पोषण करत असताना अजिबात भेदभाव करू नका. माझ्या हात जोडून विनंती आहे. मुलीला थोडा कमी शिरा वाढायचा, मुलाला थोडा जास्त वाढायचा, कारण तो लाडाचा चोट आहे आणि तो आपला कुळ चालवणार आहे, वंश चालवणार आहे. मुलीला थोडं एकच अंड्याचे हे द्यायचं आमलेट आणि मुलाला दोन द्यायचं, असलं प्रकार करू नका. लाड करायचं मुलाचं, मुलीची कुचंबना करायची, तिला घालून पाडून बोलायचं, तिला मारहाण करायची, तिला शिव्या घालायच्या. हे जर केलं तर काय होतं ही आजची स्टोरी तुम्हाला सांगतो, फार खतरनाक. आणि ह्याच्यातून तुम्ही घेणार काही का ना, मला खात्री आहे ह्याची. आता तुम्हाला सांगतो, सोलापूर जिल्ह्यात तिरणे, हे तिरे गाव आहे ना, ह्या त्या गावातली घटना आहे. आणि हे जे कुटुंब आहे हे गुजरातवरून, त्यांच्याकडे 50, 100, 150 गाया असतात बघा लाल. आमच्याकडे त्याला लाल गायावाली म्हणतात गुजराती. ती काय करतात, त्यांचं जीवनमान कसं असतं साधारण तुम्हाला ते त्यांच्यात का कोण शाळेत जात नाही, काय नाही काय नाही. ते आपले गायांचं <clears throat> पालनपोषण करीत असताना त्या गावात शेतीतून जे राहिलेलं कुठं कोणाचं उष्ट पाचाट असेल, ऊस तुटून गेल्यानंतर खालची टिपरी जळलेली राहतात, ती टिपरी कुठंतरी त्यांना फक्त चारा, त्या गाया सोडत्या चारायला, कुठं नदीचा किनारा असन, एखादा पडीक वावर असन, कुठं वादातला वावर असन विषय, तिथं गावात असन, तिथं ते चारतात. लोक पण ए बा हाय उष्टळ थोडी, हाय बा वाढ पडलेलं थोडं, मी बाजरी काटली ने बा बाजरी काढून खात्यान गायाच खात्यान. ह्यांचा जो चारा ह्या गायांना ते जगावत्यात आणि त्यांचा जो मुख्य व्यवसाय आहे हा दुधाचा आहे. आणि ते दूध काढणार, दूध डेअरीला घालणार, खुराक थोडंफार चारणार त्यांना, पण त्यांना बऱ्यापैकी त्यात पैसे आणि आपले जीवनमान सांभाळतात. शेणखत बी मरणाचं त्यांचं वर्षाकाठी लाख लाख 2-2 लाख रुपये शेणखत विकलं जातं नुसतं, असा विषय. अशा प्रकारचं ही कुटुंब. त्या माणसाचं नाव आहे रणछोड जाधव. हा मूळचा गुजरातचा होता, पण तो आता काय झालं आहे, इथं आलेला आहे सोलापूर साखर कारखान्यापाशी तिरे गावाजवळ, <clears throat> जिल्हा सोलापूर. आता ह्याचं कुटुंब बघा कसं आहे. ह्याला बायको हयातबाई, पण मुली तीन आहेत आणि शेवट नंबरला 4 नंबरला मुलगा झाला आहे. तीन मुली तुम्हाला सांगतो, लाखीबाई 22 वर्ष, दुलाबाई 20 वर्ष, बसंती 18 आणि मफा सिंग म्हणून त्यात एक नाव ठेवलं त्यांनी, तो 16 वर्षाचा पोरगा.
त्या पोराचं तुम्हाला सांगतो, ती नवरा बायको इतकं लाड करायची, इतकं लाड करायची आणि त्या पोरींना आहे ना सेवेला ठेवलं त्यांनी अक्षरशः त्या पोराच्या. हा, त्याला खालीच नाही टेकून देतं, त्या पायाला मळच नाही लागला पाहिजे लहानपणापासून. आणि त्यांना घालून पाडून बोलवलं. आणि ती पोरगं बी तुम्हाला सांगतो आता कसं आहे, वल्ल्या मातीचा गोळा आहे, त्याला कसा तुम्ही आकार द्याल तसा तो होणार आहे. आईबापाचाच फुल सपोर्ट मांडल्यावर ते पोरगं नुसतं रडत असला तरी पोरीला चापट मारणार ती, ती पोरगं रडते तुला दिसत नाही का? अशा प्रकारे त्या मुलींना अजिबात इतका मानसिक त्यांची प्रतारणा केली गेली, त्यांना इतका कॉम्प्लेक्स आत तयार झाला की त्यांना चीड उत्पन्न व्हायला लागली ह्या बापाविषयी आणि त्या पोराविषयी, त्यांच्या स्वतःच्या भावाविषयी. शेणला म्हणजे त्या पोराला बी संस्कार असे की जेवण जर असला आणि त्यांनी जर पाणी मागितलं एखाद्या बहिणीला, तर पाणी मागितलं की तो 1, 2, 3, 5 म्हणून आलं पाहिजे पाणी, 1, 2, 3, 4, 5 एवढ्या स्पीडमध्ये याच्या बापाने पाणी आणून दिलं होतं का? तसं होत नाही. पण ते काय मुद्दाम करायचा तसा, आणि पाणी नाही दिलं की मोठ्या रडायला सुरुवात करायचा की त्याची आई येणार की लगेच त्या पोरींना चापट्या मारणार, हानमार करणार. हे पोरगासुद्धा अगदी 16 वर्षाचा होता टोनगा, हा सुद्धा त्या बहिणीला हाणायचा, हानमार करायचा. त्या मुलींची तिथं त्या घरात किंमत नव्हती. आणि ह्याच्यामुळं ह्या ज्या तिघी जणी आहेत त्याच्यातली जी दुलाबाई आहे, मुलगी 20 वर्षाची आणि दिसायला अत्यंत गोरगोमट्याची, ती लोकं बघा गावरान तुपले खात्यात, ती असं मटण चटण तसलं खात नाही ती. हा, ती मटण नाही, अंडे नाही, काय नाही, ती शुद्ध शाकाहारी खात्यात, गावरान तूप खात्यात, भाकरीत बाजरीच्या भाकरीत चुरून गावरान तूप खात्यात, वरून थोडा गुळ टाकीत्यात. पण तेज तेज लय ते आणि कष्ट लय करणार ती. ह्या पोरींच्या घर त्यांचे ते बैल, त्यांचं ते छकडं, त्या दुलाबाईला सांगितलं जा, दोघे दोघे जायचं, मग कारखान्याचा स्थळावर जायचं, बैलगाड्या आलेल्या असतात, रातभर वेटिंगला असतात, बैलगाड्यांना वाडं असतं, ते वाडं ते उष्टळ शिल्लक राहिलेली आहे, अर्धं खाऊन टाकलेलं आणि अर्धं राहिलेलं, हे सगळं गोळा करायचं, स्वतःची गाडी भरायची त्याच्यात आणि तिथे बैलांनी चालू. आपण बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरताना बघा हे दृश्य आपल्याला सर्रास दिसतं. अशा ह्या तीन मुली, त्या तीन मुलींनी ते त्यांनी चाऱ्याचं काम करायचं, चारा आणायचं, त्याच्या बदल्यात दोन टायमाचं जेवण करायचं. त्यांचं काय लग्नाबिग्नाचा विषय अजून काय, पहिले सगळ्यात थोरली तर वय तर 22, तरी काय लग्नाचा विषय काय घरात काय होत नव्हता. म्हणजे बाप बी येड्या भोकाचा आणि तिची ती बायको बी येड्या भोकाची. म्हणजे ह्यांना या एका मुलासाठी त्या मुलींचं पालनपोषण करत दुजा भाऊ होता त्यांचा हा विषय. आता ह्याचा परिणाम काय होता बघा जरा. <clears throat> आता हे सगळं चालू असताना दुलाबाईला एक दिवस त्यांनी सांगितलं की बसंतीला 18 वर्षाची जी आहे तिला तू घेऊन जा आणि दोघे जण आज कारखान्यावर उष्टळ भरायला जा. आता तिथं जा म्हणल्यावर ते गेले बा. आता ते गेले कारखाना स्थळावर, कारखाना स्थळावर गेले, त्या ठिकाणी ट्रॅक्टर वाहतूक करणारे ट्रॅक्टर असतात, ड्रायव्हर असतात. आणि ड्रायव्हरांचं कसं आहे, चार दोन चार दोन त्याची टोळकी असतात. त्यांनी बघितलं, आईला म्हणले काय माल आहे बा, पांढरा पांढरा फेके नुसता. हा, ती वरून एवढी गोरी, आतून किती गोरी असन. त्यांच्या चर्चा अशा थिल्लरपणी. मग ते गुटखा मागणार, हे गुटखा खाणार. कधी एखादा लय मालकाने पैसे दिले तर ते चल तुला चायनीज सांगतो. हे ते टोळकं असतं बघा. हां, हे टोळक्यांनी त्या नजरेत ते पोरगे आले.
ह्या पोरींच्या ते लाईन मारायला लागली पोर. हा, आता लाईन मारायला लागल्याच्या पुढं ह्या पोरींची जी मानसिकता होती, त्याच्यातली जी 2 नंबरची मुलगी आहे दुळाबाई, वय वर्ष 20, ह्या मुलीला त्याच्यातला एक तो पक्या म्हणून पोरगा आवडला बा. आणि मेंटली बघा, ह्याच्या भागामध्ये शास्त्र पण असं आहे, ज्या मुलीला ज्या घरून जास्त त्रास, अजिबात इकडं जाऊ नको तिकडं जाऊ नको, लय तिच्या दबाव असेल ना, ती पोरगी 100% सगळ्याच्या विरोधात एक दिवस तरी कार्यक्रमच करते लग्नाच्या आधी, ध्यानात ठेवा. हा, मैं तेरे बच्चे की माँ बनने आलो, काय उपटायची उपटा, असलं बेकार कारण आहे. तुम्ही एखादी कुठली गोष्ट तुम्हाला सांगतो तुटूस तर कधी ताणायची नाही. थोडं प्रेम मुलांना आवश्यक आहे आणि आईवडिलांनी जर प्रेम दिलं ना तर मुलं त्या मार्गाला जात नाहीत. पण तुम्ही जेवढा प्रेशर टाकताना ते कार्यक्रमच का एखाद्या दिवशी तुम्ही, हा मग बघा भाऊ तुमचं असं तसं चलून दे, आपलं काय म्हणणं नाही. आता ह्या पोरीने ते प्रेम प्रकरण चालू झाले हो, तिला म्हणला कुठे, म्हणला ती आलं काय आम्ही तिकडे असतं, बरं तिकडे आहे का, बरं बरं बरं, मी फडातून काय टिपरी आणीन, एक दोन दोन चार ऊसाच्या मुळे देत जाईन, तुला काय करायचे. त्यांनी जुळवलं, एक नंबर जुळलं त्यांचं आणि त्यांचा ठोक्या चालू झाला. आता ह्यांचा ठोक्या झाला, त्याच्या त्या एक सामील एक बहीण होती, ती म्हणजे बसंती, तिला सगळं माहीत होतं. ही 18ची ही आणि सगळ्यात होती लाखीबाई 22 वर्षाची, तिला ह्यातलं काय पण दोन बहिणीला माहीत होतं. ह्या जायच्या ह्यांच्या बिठी गाठी व्हायच्या, एका बाईचा सपोर्ट होता आणि फक्त दुलाबाई आहे, तिचे शारीरिक संबंध त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरशी होते, चांगली ओळख होती, सगळं होतं सगळं होतं. आता ती म्हणले उद्याच्याला तू कुठं जाणार आहे, परवा दिवसाला तू कुठं जाणार आहे, ती त्याला विचार, ह्याला काय कळत नाही, अशा काय विचारतात, तू परत गावाकडे कधी जाणार आहे, असं जाणार आहे, बाराला कधी जाणार? मला आमचं कसं असतं, रोज खेप झाली पाहिजे, खाली चालले की मी आपलं फडातच असतो, बरीच असतो आणि मग परत येत असतो. का ते सीजन चाललं तर वर ऊस वाहतूक चालूच आहे, सांगायचं बरं बरं. ही आता त्याच्यात तारीख उजाडली 4 एप्रिल, 4 एप्रिल 2018 ह्या दिवशी तो जो रणछोडदास आहे काही कामानिमित्त त्या सोलापूरला निघून गेला. स्वतः सोलापूरला गेल्याच्या पुढं घरी फक्त शेतीगी बहिणी, तो मुलगा आणि आई असं कुटुंब होतं. शेच्यातली 2 नंबरची जी दुलाबाई आहे, वय वर्षी 20, आणि तिच्या जोडीला ती बसंती वय वर्षी 18, ह्या दोन मुली रात्रीच्या 2 वाजता उठल्या. तुम्हाला सांगतो 2 वाजता उठल्या, इतकं मारहाणीला कारणीभूत असले, इतक्या वर्षाचा टॉर्चर केलेला तो जो भाऊ आहे, आपले पार म्हणून एक गज म्हणून लोखंडी गज असतो, ते दोघींनी दोन घेतलं आणि त्यांनी इतक्या जोराने एकीने धरला भाऊ, एकीने धरली आई, ठणाठण त्यांची पार मेंदू फोडून टाकलं. तुम्हाला सांगतो ती झालं की थोरली बहीण उठली 22 वर्षाची, चांगली होती बिचारी, दुलाबाईला सुद्धा तिने मारलं. 3 मर्डर केले त्या पोरींनी. एकूण होते 6 जणांचं कुटुंब, बाप गेला सोलापूरला, राहिले 5. ह्या दोघींनी 3 जणांचा कार्यक्रम केला, 3 जण खलास करून टाकले. आणि रात्री 3:30 वाजता तिथून जवळ काही पैसे होते तेवढं घेऊन थोडं स्कार्फ बिर्फ तोंड बांधले आणि जिथून ट्रॅक्टरचं कारखान्यावर खाली होऊन बाहेर निघतात यार्डाच्या बाहेर, त्या रोडला थांबल्या. <coughs> ट्रॅक्टर 15-20 मिनिटाला खाली होतोच एक ट्रॅक्टर. पहिला खाली झाला की लगेच ट्रॅक्टरला हात केला. तर पोरी म्हणलं ही त्यांनी एका ह्या मडगाडावर एक बसवली आणि ह्या मडगाडावर एक बसवली, लावलं हिंदी गाणं, ट्रॅक्टरवाला चाललाय. मग हा तो तो ट्रॅक्टरवाला त्याचं जे प्रियकर होता तो नव्हता, हा दुसराच होता. कुठं जायचे? चाललंय इकडे इकडे भरायला. चला म्हणले आम्हाला ते तास 2 तासात दिवस बी उजेडन आणि रनिंग पण कट होईल. म्हणले जायचे आम्हाला कार्यक्रम आहे असं तसं रात्रीच्या चाललंय. हा म्हणले आजारी आहे अमकं तमकं काही कारण सांगितले त्याला काही. ती खुश झालं आपल्या त्यात. ती जरा बेखाड होतं, म्हणजे बरीचशी लोकं पुरुष बेखाड असतात. म्हणजे तो मग म्हणेन मी हे करीन आणि ते सामान हे करीन, पण प्रत्यक्षात जर बाई पुढं उभं राहिलं तर ते थरथर कापतं, म्हणजे ते काय करू शकत नाही. असा प्रकार असतो काहींचा. तिला बेखाड होतं, ते आपलं तेवढं तेवढं एन्जॉय करायचं आपलं, जाऊन द्या गाडी, त्याला काही घेणं देणं नाही. त्यांनी सोडलं बा एका गावात उजेडायला लागलं होतं. तिथून त्यांनी सकाळ सकाळी एक एसटी पकडली की डायरेक्ट सोलापूर गाठलं. त्यांनी बी सोलापूर गाठलं. सोलापूर गाठलं नंतर मंगळवेढा गेले गेले परत परत त्यांना काय वाटलं, तिथून परत सोलापूरला आले. नाही, मंगळवेढ्याला गेले आधी. मंगळवेढ्याला एक विषय झाला होता, त्यासाठी ते गेले होते. त्यांनी फोन केला होता ह्या प्रियकराला. तो प्रियकर मंगळवेढ्याला आला आणि ह्यांनी सांगितलं की आम्ही 3 खून करून आलेलो आहे आणि आमची कुठंतरी लपायची सोय कर आणि आपण लोक लग्न करू, हे करू, ते करू. आता हे उडत्या चालीची गाणे ऐकणारा ट्रॅक्टर ड्रायव्हर, डोक्यात अजिबात अक्कल नाही, शिक्षण नाही, तोंडात गुटखा, ती गाणी ऐकायची, बघायचं, ट्रॅक्टर उडवायचा आणि ते त्या ट्रॅक्टरचा नाद मानका पार याचा निम्मा अर्धा कुजून गेलेला पार आपटून आपटून डुंगण आपटते ट्रॅक्टर, त्याला काय पाठे नसतात. ह्यांची ते अक्कल थोडी मापातच राहते. ह्याने काय विचार केला, आईला म्हणला मी शेवटी रोडवर चालणारा माणूस आहे, हिच्यापासून जेवढं सुख घ्यायचं ते आत्तापर्यंत मी घेतलंच. ही आली कांड करून, म्हणजे ही आली मर्डर करून आणि हिला आपण कुठल्याही प्रकारचा आसरा दिला, थांबवली तर हिच्याबरोबर आम्ही डायरेक्ट 12 वर्षासाठी सह आरोपी. तो म्हणला मी तुला ओळखत नाही, तू मला ओळखत नाही, तू असं कर, माझी काही शक्यता नाही, माझीच घरी भांडण झाली. त्यांनी काही कारण सांगितलं, मी तुला काय सपोर्ट करू शकत नाही, कारण तू मला काय विचारून केलं काही नाही, हे चुकीचं केलं आहे तू, पोलीस तुला पकडल्याशिवाय राहणार नाही, तुला एक आयडिया देतो बाबा, तू इथून सोलापूरला जा, मंगळवेढ्याहून सोलापूरवरून पुणे सोलापूर सारखी गाडी चालू असते बघ, त्या पुण्याला जा, पुण्यातून मुंबईला जा आणि मुंबईवरून सुरतला जा, म्हणजे गुजरातमध्ये निघून जा. ही त्याला आयडिया ती तिला पण ते पटलं. म्हणजे असा रूट आहे का? म्हणजे असा रूट आहे, इथून सोलापूरहून डायरेक्ट पुन्हा, पुण्याहून मुंबई, मुंबईवरून सुरत म्हणजे गुजरात, चालतंय म्हणली. शिनी काय डोकं लावलं, ट्रॅक्टरवाला निष्ठून गेला, तो हुशार ठरला, तुम्हाला सांगतो ट्रॅक्टरवाला ड्रायव्हर म्हणला असं मातीत जाऊ, तू असा कांड करून आली ना तुरुंगात हे करण्यापेक्षा जेवढं मिळालं तेवढं पावलं, जाऊ द्या गाडी, आपल्याला घेणं नाही. यांनी दिली गाडी काढून. मग ही दोन्ही गाड्या बसल्या एसटीत सोलापूरकडं. एक जण असाच होता, म्हणजे दादा एक फोन करायचा होता, फोन द्या. तिने फोन कोणाला लावला माहिती आहे का? बापालाच आपल्या. बापाचा इथं आरोड चाललेला, तीन बोड्याचा PMला गेलेल्या अंत्यविधी तयारी सगळा पाहुणराव, त्यांची पाहुणराव प्रत्येक तालुक्यातून इथून सगळ्या त्या पिकअपमध्ये ह्याच्यामध्ये सगळी गोळा होत्यात, लय माणसं असतात त्यांची महाराष्ट्रात, ती कळून येत नाही आपल्याला. प्रत्येक एक दोन गावाच्या पाठीमागं लाल गायवाली, तुम्हाला सांगतो, लय माणसं. त्यांचं लग्न बिग्न असल्या बघा लय माणूस येतं त्यांच्या समाजाची. आणि मग ते नितीन बापाला फोन लावला, <clears throat> म्हणले आम्हाला किडनॅप केलं इथं, आम्हाला काय कळणार, अंधारात कोंडून ठेवलं आहे, हे केलं आहे. आता ते फोन त्यांनी ऐकला, बरं बरं ठीक आहे म्हणला, इथं असं असं झाले म्हणला. मग ते म्हणले ते रात्रीचे चोर आले ते म्हणले, आणि त्यांनी त्यांना मारलं आणि आम्हाला उचलून गेले असं त्यांनी बापाला सांगितलं. बघा ते बनवा बनवी, बापाला काय कळाय मार्ग नाही, ते आपल्या दुःखात. त्यांनी तो फोन नंबर पोलिसांच्याकडे दिला असे. तर पोलिसांनी इतकं भारी डोकं लावलं, कारण पोलिसांचा नाद खोळा आहे तुम्हाला सांगतो. तपास कसा करायचा आणि कसं काय करायचं हे फक्त पोलिसांनी. आणि आरोपी किती हुशार असू द्या, पोलिसापेक्षा हुशार नाही तुम्हाला सांगतो. पोलीस त्यांच्या दोन पावलं पुढे येतात. आता यांनी काय की डोकं लावलं, एक नंबर आला ना संपला विषय. म्हणजे आता आरोपी कसा पकडतोय बघा. तो नंबर त्यांनी लगेच सिव्हिलन्सवर टाकला, तर कुठला आहे का, तर नंबर तो सोलापूर रेल्वे स्टेशनकडे जात होता, म्हणजे ते सिव्हिलन्सवर दिसतं तसा विषय. ती ऑन the way दाखवायचा ते मोबाईल. मग त्यांनी तिथून सोलापूर पोलीस स्टेशनला फोन केला, म्हणले पटक्यात बस स्टँडकडं बंदोबस्त पाठवा साध्या वेशात. लगेच दोन मुलींची, ह्या मुलींना किडनॅप केलं वाटतं, त्यांचा फोन आला होता, काय प्रकार आहे नेमका मला सांगा. लगेच क्विकमध्ये एक कॉन्स्टेबल फोनवर लगेच काम होतं तुम्हाला माहिती आहे, लगेच सगळ्या गाड्या बघायला लागला. तर ती गाडीचा क्रमांक MH 14 BT 1034, पुण्यातली पिंपरी चिंचवड पासिंगची ST. आणि त्याचे जे कंडक्टर त्यांचं नाव मुंडे. त्या गाडीमध्ये सोलापूरहून पुणे जाणाऱ्या गाडीमध्ये त्या दोघी बसल्या त्या प्रवास रस्त्याने चालू होत्या. बरं, मग तो जो नंबर आहे तो परत इकडं सोलापूरकडे इंदापूर भिगवण असा यायला दाखवायचा त्या ट्रेसमध्ये. आयला म्हणले गेले, पण त्यांनी CCTV footage check केलं सोलापूर बस स्थानकाचं. तिथं असं दिसलं की एका जीपमधून ह्या दोघी उतरल्यात, त्यांना कोणी धरलेलं नाही, काय नाही काय नाही, मस्तपैकी पुण्याकडे जाणाऱ्या बसमध्ये STमध्ये चढल्यात, एवढं त्यांना दिसलं. म्हणलं आता जमलं. मग तिथून ती गाडी जशी जाईन पुढं तसं ते सिव्हिलन्सवर दाखवायचे ट्रॅकमध्ये. आता त्यांनी गाडी जशी कुरकुंभ ला आली, कुरकुमच्या आसपास त्यांनी पुढं यवत पोलीस स्टेशन म्हणून आहे बघा दौंड तालुक्यात, आमच्या गावापासून 20-22 किलोमीटरवर आहे. यवत पोलीस स्टेशनला केलं की अशी अशी क्रमांकाची ST MH 14 BT 1034 ही गाडी पकडायची, त्याच्यामध्ये दोन असे मुली आहेत, त्यांना किडनॅप केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ते मुलींना ताब्यात घ्या, त्यांना कोणी किडनॅप केलं त्यांना पण ताब्यात घ्या.
पोलिसांनी ट्रॅप लावला यवतला, लगेच ती गाडी अडवली. मग ते मुंडे साहेबांनी, मुंडे म्हणजे कंडक्टर, त्यांनी गाडी लगेच आत घेतली. दोघींना खाली तर मग तुमच्यावर अजून कोण कोण काय नाही, गप बसल्या दोघी बी. गाडी ST तर म्हणले जाऊन द्या गाडीतून, तुमचा काय विषय नाही. ST काढून दिली, त्यांना आत घेतलं. आली तवर हे त्या देताचे सोलापूरचे पोलीस आहेत ना, तो पण सोलापूर पोलिसांनी त्यांच्या ताब्यात त्या मुली दिल्या. आणि मग महिला कॉन्स्टेबलने त्यांची कसून चौकशी केली. त्यांनी घडलेला सगळा प्रकार सांगितला की माझे अनैतिक संबंध कसे होते, आम्हाला लहानपणापासून टॉर्चर कसं होतं. पण त्या दोघींनी जे वाक्य ते सांगितले ते फार महत्त्वाचं आहे. त्या दोघींचं एकच वाक्य होतं की हा जो आमचा बाप आहे ना रणछोड जाधव, याचा आम्हाला तोंडसुद्धा मरेपर्यंत बघायचं नाही. तुम्ही आम्हाला फाशी द्या, आम्ही मारलंय मारलंय सगळं कबूल देतो सगळं, पण ह्या बापाचं तोंडसुद्धा बघायचं नाही आणि याचा आमचा काय संबंध नाही. इतके बघा किती चीड तयार होती. जर 10-15 वर्ष जर टॉर्चर केलं ना मुलींना, मुलावर प्रेम करायचं मुलीवर नाही करायचं, तर अशा प्रकारची चीड तयार होती आणि तुमचा सुद्धा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. तुमचीच पोरगी किंवा तुमचा जे लाडाचा गोळा असेल एखादा, त्याला टॉर्चर करून बघा, ते सुद्धा तुमचा कार्यक्रम राबवू शकतो. इतकी भयानक मनस्थिती पोरांची होऊ शकते. त्याचं बापाचं तोंड नाही बघायचं म्हणल्या, म्हणलं आत टाका. आता ते कायद्यानुसार मग रितसर त्यांना कोर्टात दाखल केलं. काय पुढं होतंय अजून काय केसचा निकाल लागला नाही. न्यायाधीश साहेब काय निकाल देतील देतील, पण ह्याच्यातून या स्टोरीमधून एक घेतलं पाहिजे की समान वागणूक ही मुलांच्या बाबतीत आपली असली पाहिजे आणि तरच तुमचं जीवन कडपर्यंत पोहोचणार आहे, नाही तर तुमचं अवघड आहे. तुम्हाला सांगतो काय करायचं आणि कसं जगायचं, तुमचं डोकं आहे, तुमचा मेंदू आहे, तुम्ही ठरवा. आपल्या दोन्ही मुलांना समान प्रेम करा, मुलगा असो मुलगी असो, आणि कुणाला तुले बारी कुणाला तुले हलका असं अजिबात म्हणू नका. नाही तुमचा करेक्ट कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही. आजची स्टोरी कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. जय महाराष्ट्र.